आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. सहाव्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही, वाया घालवला नाही. पण या सहा दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही Vidarbha तल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, Vidarbha मध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी Vidarbha त असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काहीही चर्चा नाही. आज राज्यामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, बेचाळीस अध्यक्ष महोदय, बेचाळीस मंत्री. अधिवेशन सोळा तारखेला सुरू झालं, पंधरा एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा, घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दादा, सॉरी, कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खातं आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. ती केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधीही मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा.